नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
जतच्या श्री यल्लमा देवीच्या यात्रेत तुकाराम बाबांनी भागवली भाविक व जनावरांची तहान. मानवमित्र संघटनेकडून 7 टँकरने पाणीपुरवठा. 13 वर्षापासून यात्रेत अखंड पाणीपुरवठा. जत तालुक्यात सध्या भयावह दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. वरुण राजाने यंदा दडी मारल्याने शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट बनलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे. सध्या जत शहरातही पाणी टंचाई भासू लागली आहे. त्यात महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जतच्या श्री यल्लमा देवीची यात्रा भरली आहे. यंदा यात्रेवर पाणी टंचाईचे गडद सावट पसरलेले असताना चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रमुख तुकाराम बाबा महाराज हे भाविकांच्या, शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आले आहेत. श्री यल्लमा यात्रेत यंदाही दुष्काळी परिस्थिती बघून 7 दिवस टँकरने भाविक व जनावरांना मागील 2 दिवसांपासून पाणीपुरवठा केला जात आहे. मागील 13 वर्षापासून बाबांकडून पाणी वाटप सुरू आहे. त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा यांच्या विचाराने वारसदार असलेले तुकाराम बाबा हे कायम सामाजिक कार्यात, पाण्याच्या लढ्यात सक्रिय असतात. दुष्काळ, कोरोना, महापूर, अपघात असो की कुठलीही दुर्घटना घडो, मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून त्यांचे काम अविरत सुरू आहे. आध्यात्मिक क्षेत्रात बाबांनी काम करताना समाज प्रबोधनाबरोबरच एक गाव एक गणपती अभियान राबवणाऱ्या गावांना श्रीच्या मूर्त्या भेट दिल्या. कोरोना काळानंतर गुड्डापूर यल्लमा यात्रेत मास्क, सॅनिटायझर, पाण्याच्या बाटल्या वाटप केल्या. गुड्डापूर येथे चालत जाणाऱ्या भाविकांना अन्नदान दरवर्षी सुरू असते. यंदा श्री यल्लमा देवी यात्रेत पाणी टंचाई असल्याने 7 टँकरने पाणीपुरवठा केला. अंकलगी येथे यात्रा ज्या दिवशी सुरू झाली सोमवारी, त्या दिवशी तुकाराम बाबा हे अंकलगी येथे पाण्यासाठी आमरण उपोषणाला बसले होते. तेथे असतानाही त्यांनी जत येथील यात्रेकरूंच्या पाण्याची सोय केली. या पाणी वाटपाचे उद्घाटन मानवमित्र संघटनेचे डॉक्टर शिवराज चव्हाण, प्रमोद सावंत, वैभव जाधव, श्याम मोरे, रतन मोरे, अभिनंदन साबळे आदींच्या उपस्थितीत करण्यात आले. खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असलेल्या श्री यल्लमा देवीच्या यात्रेत आलेल्या जनावरांच्या पाण्याची सोयही बाबांनी केली. यावेळी बोलताना तुकाराम बाबा काय म्हणाले? जत येथील श्री यल्लमा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रेचे चोख नियोजन करण्यात आले आहे. यात्रा काळातील पाणी टंचाई लक्षात घेऊन यात्रेत टँकरने पाणीपुरवठा करण्यात आला. संपूर्ण यात्रा संपेपर्यंत हे 10ही टँकर सुरू राहणार असल्याचे सांगितले.
श्री संत बागडे व मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून तब्बल 2010 पासून एक गाव एक गणपती, त्याचबरोबर जतची यात्रा असेल किंवा गुड्डापूरची यात्रा असेल किंवा जेव्हा जेव्हा आपत्तीकालीन प्रसंग असेल त्यावेळेस त्या ठिकाणी काम करण्याचं मानस ठेवून वाटचाल करत असताना ह्याही वर्षी जतच्या यात्रेमध्ये पाण्याची टंचाई होती. त्याच अनुषंगाने 5 टँकर त्या ठिकाणी पहिलेच काम करत आहेत आणि आता 5 टँकर जे उर्वरित आहेत ते अंकली तलावामधून पाणी भरून हे थोडंफार उरलेलं पाणी ते तरी कशाला ठेवायचं म्हणून ते देखील पाणी पाजायचं, पण पाणी घ्या पण पाणी द्या अशा एक भूमिका. आणि त्याचबरोबर आज तरुणांनी देखील रक्त घ्या आणि पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका एक वेळा पद्धतीचं आंदोलन करण्यात येते. हे पाण्याचे टँकर प्रत्येक वर्षी सातत्यपूर्वक यल्लमादेवी यात्रेमध्ये असते. प्रत्येक वेळेस यात्रेमध्येच पूजन होते, पण आज अमरण उपोषण ह्या ठिकाणी असल्यामुळे अंकली गावामध्येच पूजन करून आम्ही हे टँकर पाठवून देतोय. आणि इथून पुढे अशाच पद्धतीने सेवा करण्याचं प्रारब्ध आई यल्लमाच्या देवीचरणी प्रार्थना करतो की दुष्काळ पडलेला आहे आणि याच्यावर मात करण्याची ताकद ह्या बळीराजाच्या हातामध्ये देऊ ही मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.